कोल्हापूरमध्ये महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाचा नवा अध्याय सुरू झालाय. शुक्रवार पेठ परिसरात स्वयं उपक्रमाची पहिली स्वतंत्र शॉपी आज मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते सुरू करण्यात आली. त्यामुळं महिलांनी तयार केलेल्या दर्जेदार आणि परवडणाऱ्या वस्तू आता थेट ग्राहकांपर्यंत पोहोचणार आहेत. महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी सुरू झालेल्या स्वयं उपक्रमानं आज एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठलाय. शुक्रवार पेठ परिसरातील पहिल्या स्वतंत्र शॉपीचं उद्घाटन राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभ हस्ते झालंय. याप्रसंगी अंजली पाटील, स्वयंच्या संचालिका वृंदा सलगर, संचालक नितीन कामत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्वयं उपक्रमाची सुरुवात दोन हजार तेवीसमध्ये फक्त दहा महिलांपासून झाली. इच्छा, प्रयत्न आणि प्रगती या ब्रीदवाक्याखाली सुरू झालेल्या या चळवळीला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. सुरुवातीला गृहोपयोगी वस्तूंच्या विक्रीपासून प्रारंभ करून नंतर घरगुती लोणची, पापड, मसाले, चटण्या यांसारख्या उत्पादनांना प्राधान्य देण्यात आलंय. दर्जेदार वस्तू आणि परवडणाऱ्या किमतीमुळं स्वयंची ओळख ग्राहकांमध्ये झपाट्यानं वाढली आहे. आज या उपक्रमाशी दीडशे महिला जोडल्या गेल्या आहेत आणि अनेकांनी आपल्या घरीच छोटेखानी शॉपी सुरू केली आहेत. वाढत्या मागणीची पूर्तता करण्यासाठी आणि ग्राहकांना थेट वस्तू उपलब्ध करून देण्यासाठी ही स्वतंत्र शॉपी सुरू करण्यात आली आहे. उद्घाटन प्रसंगी चंद्रकांतदादा पाटील यांनी महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी स्वयं उपक्रमाचं कौतुक केलंय. महिलांच्या सशक्तीकरणाचा खरा मार्ग म्हणजे आर्थिक स्वावलंबन आणि स्वयं त्याचा आदर्श असल्याचं मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला भाजपा प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, बाळासाहेब यादव, स्वयंसंस्थेच्या महिला सदस्यांसह अनेक नागरिक उपस्थित होते. महिलांनी पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्याबद्दल चंद्रकांतदादा पाटील यांचं स्वयं परिवारानं आभार मानले.